हाय, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? संक्रांतीच्या नंतरचा पहिला व्हिडिओ बनवते मी, कारण मी व्हिडिओच बनवला नाही <laughs> आणि लाईव्हला पण आले नाही. तर संक्रांतीच्या नंतरचा आजचा दुसरा दिवस आहे, दुसरा तिसरा दिवस, हां तिसरा दिवस आहे. तर चला म्हणलं तुमच्यासाठी एक मस्त व्हिडिओ बनवा. आणि सगळ्यांना जय महाराष्ट्र, करा कष्ट, खुशीनं राहा, खुशीनं खा, खुशी वाटा, खुशी स्वतःसाठी खुशीनं राहा, स्वतःसाठी जगा, दुसऱ्यासाठी पण जगा. तर मला सांगायचं एवढंच होतं. संक्रांती निमित्ताने मॅडमनी माझ्या, मी जिथं काम करते त्या मॅडमने, आता प्रत्येकाच्या गावाकडचा, सिटीतला, शहरामधला काय म्हणते ना, सण, आपण सण म्हणतो मराठीत, ते तिवार म्हणते हिंदीतून तिवार असतो. तर कुठला फेस्टिवल असतो किंवा सण म्हणतात, असं तीन काहीतरी ओढ असतात त्याला बोलायला. तर आपण मराठीत आपला सणच म्हणतो. तर संक्रांतीचा आपला सण असतो मराठी. तर बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकवाला बोलावतात. हळदी कुंकाला म्हणजे त्याच्यामध्ये काही फुलं देतात, काही कटोरी वगैरे देतात स्टीलच्या, काही असं वस्तू देतात. तर मला मॅडमनी दिलं, खायच्या वस्तू दिल्या. खायच्या वस्तू मी तुम्हाला दाखवते काय काय दिलं. बरं मला पण शॉक वाटलं, अरे ही कसं काय. तर त्यांच्या तिकडं असेल ती पद्धत, आपल्याकडं नाही आहे. आणि मला फर्स्ट टाईम मॅडमनी हे दिलं संक्रांतीच्या नंतर, कारण त्यांचं लग्न झालं त्याच्यानंतर पहिली संक्रांत आली ना, त्याच्यामुळं मग ते रिवाज असेल त्यांच्यात. तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले गोड वस्तू दाखवते. तर ही आपली चिक्की, शेंगदाणा चिक्की बघा, शेंगदाणा चिक्की ही. तर ही दिली मॅडमनी, ही अर्धा किलोची आहे, ठीक आहे. त्यानंतर मला दिले चिक्कीच्या नंतर दिले शेंगदाणे. <laughs> शेंगदाण्याचं एक पॅकेट दिलं, बरोबर. तर हे शेंगदाण्याचं पॅकेट दिलं. आता दाखवते तुम्हाला तूप, देशी तूप आपलं, ठीक आहे. हे बघा देशी तूप दिलं, लॉक आहे पुरं, अजून खोललं पण नाही मी. तर म्हणलं तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवते. तर बऱ्याच ठिकाणी वेगळे वेगळे असतात, फेस्टिवल करतात. आणि तिसरी गोष्ट अजून काय दिलं, मीठ, <laughs> नमक, नमक टाटा. <laughs> तर आपलं मिठाचं एक पॅकेट दिलं, ठीक आहे. आणि अजून काय आहे, हां तांदूळ <laughs> सगळ्यात भारी तांदूळ दिला. हे आपण बिर्याणी वगैरे बनवतो ना, चिकन बिर्याणी वगैरे बनवतो बघा, हा चिकन वगैरे बनवतो ना आपण बिर्याणी, बिर्याणीचा राईस दिला हा. आणि हा खूप लांब लांब होतो बरं का, असं शिजल्यानंतर भरपूर लांब होतो, खायला खूप टेस्टी. तर हा दिला एक किलोचा, ठीक आहे, तांदूळ. तर अजून एक दाखवते, अजून 2-3 वस्तू. हां, अजून काय, उडीद डाळ. उडीद आहे का मुगाची आहे?
खाल्लं आणि इकडे ठेवून दिलं.
मूग वाटते मला. हा बघा, एक मुगाची डाळीचं पॅकेट दिलं, ठीक आहे, अर्धा किलोचं. तर आता तुम्हाला मी एवढ्या वस्तू दाखवल्या मॅडमनी काय काय दिलं. <laughs> आणि अजून डस्टबिन बॅग 2 दिल्या, ठीक आहे, डस्टबिन बॅग. आणि अजून एक थंडीमध्ये आपण वापरू शकतो, यूज करू शकतो, त्यासाठी एक मस्त असं लेडीज सॉक्स दिलाय. हे बघ, ते मी खोलून दाखवते तुम्हाला. लेडीज सॉक्स दिले, तर बघा लेडीज सॉक्स दिले. आणि मस्त आहे, 2 कलर आहे, 3 कलर आहे. हां, म्हणजे हा एक आहे, हा एक आहे आणि एक पूर्ण ब्लॅक आहे, असा हाटवाला आहे, आणि हा ब्राऊनवाला, ठीक आहे.
मी चालले काम करायला, तू येत असेल तर.
तर 3 जोडी मला सॉक्स दिले, तर मला पाहिजेनच होते. आणि शॉर्ट आहे बघा, अशी शॉर्ट आहे, म्हणजे
एक मला
नाही आता एक, आता या मुलीला एक देणार आहे, एक या मुलीला देणार आहे, आणि एक अजून एक तिला देणार आहे.
एक दे ना. एक भारी, एक भारी आहे.
एक मी ठेवणार आहे, मी देते ना मला पण माझा एक काढ,
अरे अरे इकडे आण तर एक. एक भारी आहे तो, एक तर बघू दे. अरे नाही, तुला आवडलं तर देऊन टाकन. मला खरंच आवडलं तर तुम्हाला दे.
ब्लॅकवाला मला आवडला.
अरे यार, तो नकोय मला.
हे बघा, हा मला दे, हा हा एक तू घे.
हा तर दोन आहे तसे. हा वाला दे मला.
तर सॉक्स 3 जोडी सॉक्स आले, ठीक आहे. तर एवढं दिलं मॅडमनी. आणि 100 रुपये हातामध्ये दिले. आपण काय हळदी कुंकाला जातो तर 5 बायका बोलावत्या प्रत्येक घरामध्ये हळदी कुंकाला संक्रांतीच्या वेळेस, आणि वटी भरतात, म्हणजे हळदी कुंक देतात, फुलं देतात, कोणी कटोरी देतात, कोणी प्लास्टिकचे बाउल देतात. तर इथं मला मॅडमनी एवढं सामान दिलं, ठीक आहे. तर अशी प्रत्येकाची इथली अशी पद्धत असती. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि प्रत्येक ठिकाणची कशी पद्धत आहे काय आहे तुम्हाला नक्कीच बघायला भेटत. तर मला मॅडमनी फर्स्ट टाईम माहीत पडलं का ते हे सगळं देतात म्हणून तुमच्याबरोबर शेअर केला.
धर.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि कुठून कुठून बघता माझे व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
ते छोटी
तर चला, टाटा बाय बाय. हॅशटॅग लावा ताकद आम्ही नाही झुकत, आमचा हा डायलॉग आहे.
छोटी आहे.
तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. ज्यांना नाही आवडला त्यांनी वर ढकलला तरी चालेल. तोपर्यंत टाटा बाय बाय.